नमस्कार yt फॅमिली, जय हिंद जय महाराष्ट्र. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन कुकिंग व्हिडिओमध्ये. ऐका ना, दोन मिनिटात मॅगी वगैरे आम्हाला काही माहिती नव्हती बरं का लहानपणी, पण हो पाच मिनिटात होणारी सकाळी सकाळी नाश्त्याची रेसिपी आम्हाला मात्र माहिती होती. रोजच्या रोज रव्याचा तोच तोच उपमा सकाळच्या नाश्त्यामध्ये, म्हणजेच आपल्या मॉर्निंग ब्रेकफास्टला, हो मॉर्निंग ब्रेकफास्टला तोच तोच रव्याचा उपमा खाऊन खाऊन जर आम्हाला कंटाळा आला ना, तर अशा पद्धतीने सकाळच्या सकाळी नाश्त्यासाठी गरमागरम मस्त अशा ह्या तिखट अशा ह्या शेवयांचा उपमा आम्हाला मिळत होता. तुम्हाला पण या लाल तिखटातील शेवयांचा उपमा शिकायचा आहे का? तर हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा, कारण आज आहे ना आपण या लाल तिखटातल्या शेवयांचा उपमा बनवताना हा मोकळा फडफडीत व्हावा म्हणून कोणकोणत्या टिप्स फॉलो करून अवघ्या पाच मिनिटांमध्ये ह्या लाल तिखटातील शेवयांचा उपमा नाश्त्यासाठी बनवायचाच, म्हणजेच आपल्या मॉर्निंग ब्रेकफास्टला, ते मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर yt फॅमिली, तुम्हाला पण रोजच्या रोज मॉर्निंग ब्रेकफास्टलाच म्हणजे नाश्त्याला हो सकाळच्या काय बनवायचं हा जर तुम्हाला रोजच्या रोज प्रश्न पडत असेल तर हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. मी भारतातीलपुणेजिल्ह्यातीलतृप्ती स्वागत करते तुमचं पुन्हा एकदा आपले YouTube channel at the rate Trupti Hingmire cook and ब्लॉगिंगवरती. सर्वांची तब्येत अगदी उत्कृष्ट असेल, अगदी अप्रतिम असेल अशी आशा करते. आज आहे अठरा मे दोन हजार पंचवीस. आज ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना wish you many many happy returns of the day. त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण होत ही स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या या नवीन कुकिंग व्हिडिओला सुरुवात करूयात आणि बनवूयात मस्त पाच मिनिटात तयार होणारा सकाळचा मॉर्निंग ब्रेकफास्ट, म्हणजेच आपल्या सकाळच्या नाश्त्याचा पदार्थ, तो म्हणजे आपला लाल तिखटातील शेवयांचा उपमा. हा उपमा तुमच्याकडे पण बनवला जातो का? मला कमेंट करून नक्की कळवा. चला रेसिपीला सुरुवात करूयात. या लाल तिखटातील शेवया बनवण्यासाठी प्रथमतः शेवया आपल्याला उकळून घ्यायच्या आहेत. शेवया मोकळ्या आणि फडफडीत होण्यासाठी काय करायचं माहिती आहे का? अर्धी वाटी शेवयांना दीड ग्लास पाणी एका पातेल्यामध्ये घ्यायचं. ते पातेलं गॅस सुरू करून गॅसवरती ठेवायचं आणि त्यामध्ये अर्धा टेबलस्पून तूप घालायचं. पाण्याला उकळी येते तोपर्यंत एक बारीक असा कांदा चिरून घ्यायचा आहे. अर्धी वाटी शेवयांना एक कांदा चांगला असा एकदम बारीक पण नाही आणि एकदम मोठा पण नाही, मीडियम साईजचा अशा पद्धतीने व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे अशा पद्धतीने हा कांदा चिरून घ्यायचा आहे. तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि तुम्हाला असेच नवनवीन रेसिपी शिकायचे असतील तर आपले YouTube channel at the rate Trupti Hingmire cook and ब्लॉगिंगला like share आणि सबस्क्राईब करा. तर पहा इथे आपण एक कांदा चिरून घेतलेला आहे. आता थोडीशी कोथिंबीर घ्यायची, थोडीशी म्हणजे जवळजवळ अर्धीच्याही कमी अशी कोथिंबीर घ्यायची आणि ती छान अशी धुवून निवडून, म्हणजे प्रथमतः निवडायची, नंतर तिला धुवायची आणि स्वच्छ अशी बारीक ही चिरून घ्यायची आहे. आता एक टॅमॅटो आपल्याला इथे चिरायचा आहे. अर्धी वाटी शेवयांना एक टॅमॅटो लागतो आणि इथे दहा बारा अशा कढीपत्त्याच्या पाकळ्या घ्यायच्या आहेत. इकडे एकीकडे पहा आपल्याला पाण्याला असं बॉईल आलं की त्यामध्ये ह्या अर्धी वाटी शेवया घालायच्या आहेत.
पाण्याला त्या बॉईल होते, म्हणजे शेवया ह्या पाण्यामध्ये बॉईल होतात ते तोपर्यंत काय करायचं आहे, दुसरीकडे पॅन तापत ठेवायचा आहे, गॅस सुरू करून गॅसची फ्लेम ही लो टू मीडियम ठेवायची. या पॅनमध्ये तूप किंवा तेल घालायचं, ऑप्शनल आहे तूप. तूप माझ्याकडे होतं म्हणून मी घातलंय, जर नसेल तर तेल घातलं तरी चालेल, नो प्रॉब्लेम, काही हरकत नाही आहे. आता इथे माझ्याकडे साजूक तूप होतं म्हणून साजूक तूप घातलेलं आहे मी एक दीड चमचा. ते तूप चांगलं वितळलं, तापलं, त्यामध्ये फोडणीला आपण जिरं घातलं, तसंच एक दीड टेबलस्पून आपण छान असे शेंगदाणे घातले, कढीपत्ता फोडणीला घातला, कांदा घातला चिरलेला आणि हा ब्राउनिश होतोपर्यंत ह्या तुपामध्ये चांगलासा तळून घेतला, म्हणजे सॉरी टू से परतून घेतला हो, मला असं म्हणायचं आहे परतून घेतला आपण ब्राउनिश होतोपर्यंत. आता ह्यामध्ये एक टॅमॅटो आपण जो चिरलेला होता तो एक टॅमॅटो याच्यामध्ये घालायचा आणि पुन्हा छान असा ह्याच्यामध्ये परतून घ्यायचा आहे. आता जी बॉईल झालेली ही जी शेवई आहे ही शेवई बॉईल व्हायला एक दोन तीन सेकंद लागतात. पहा, पाण्यामध्ये आपण गरम पाण्यामध्ये जेव्हा ही शेवई घालतो तेव्हा एक दोन ते तीन सेकंदामध्ये ही शेवई चांगली अशी बॉईल होते. आता गॅस बंद करायचा आणि ही शेवई अशा स्ट्रेनमध्ये स्ट्रेन करून घ्यायची आहे. थोडंसं वरतून तूप घालायचं आहे जेणेकरून ह्या शेवया मोकळ्या होतात.
हे पाणी टाकून नाही द्यायचं, ह्या पाण्यामध्ये तुम्ही स्वयंपाकासाठी वापरू शकता, म्हणजे भात शिजवू शकता या पाण्यामध्ये किंवा तसंच पीठ मळू शकता किंवा कोणत्याही एका भाजीमध्ये वगैरे हे पाणी तुम्ही ॲड करून वापरू शकता, पण टाकून न देत टाकून द्यायचं नाही.
तर पहा,
हां, मी हे भातासाठी वापरणार आहे.
एकीकडे आपला कांदा आणि टॅमॅटो छान असा परतून झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला ह्या बॉईल केलेल्या ज्या शेवया आहेत त्या घालायच्या आहेत आणि स्पॅच्युल्याच्या साहाय्याने ह्या परतून घ्यायच्या आहेत. उलातणं असेल तर उलातण्याने सुद्धा तुम्ही परतू शकता, जर असं सिलिकॉनचा चमचा असेल तर सिलिकॉनच्या चमच्याने सुद्धा तुम्ही ह्या शेवया अशा परतू शकता. आपण ह्या शेवया छान अशा एक सेकंद दोन सेकंद परतून घ्यायच्या. आता यात एक बेबी टेबलस्पून हळद तसेच एक टेबलस्पून लाल तिखट घालून ह्या शेवया चांगल्या एक दोन सेकंद परतून घ्यायच्या आहेत लो टू मीडियम गॅस फ्लेमवर. एक दोन सेकंद परतल्याच्या नंतर यामध्ये चवीसाठी मीठ घालायचं आहे.
शेवयांमध्ये मीठ असतं, त्याच्यामुळे थोडंसं प्रमाणातच घालायचं,
मीठ थोडंसं बेतानीच घालायचं कारण शेवयांमध्ये मीठ असतं त्याच्यामुळे मीठ थोडंसं चवीनुसारच घालायचं आहे. नंतर छान अशी हिरवीगार चिरलेली जी कोथिंबीर आहे ती यामध्ये घालायची आणि अर्धा लिंबू आहे हा अर्धा लिंबू या शेवयांमध्ये पिळून घ्यायचा आहे. अर्धा लिंबू या शेवयांमध्ये पिळल्याच्या नंतर ह्याला छान असं चटपटीत तर ह्या शेवया मस्त होतातच होतात, शिवाय ह्यामुळे ना ह्या शेवया मस्त अशा मोकळ्या होण्यास सुद्धा मदत होते.
गॅस आता बंद करायचं.
पहा, आता गॅस बंद करायचा, एक दोन सेकंद बंद गॅसवरतीच वाफ येऊन द्यायची ह्या शेवयांना आणि मस्त गरमागरम अशा ह्या लाल तिखटातील शेवया सर्व करायच्या आहेत.
शेवयांचा उपमा तयार झालेला आहे. सर्व करायचा.
अशा पद्धतीने आपला मॉर्निंग ब्रेकफास्ट म्हणजेच आपला सकाळच्या नाश्त्यासाठी हो लाल तिखटातील शेवया संपूर्ण रेसिपी टिप्स फॉलो करून मोकळ्या फडफडीत अशा ह्या आपल्या तयार झालेल्या आहेत.
तर yt फॅमिली, कसा वाटला तुम्हाला आजचा आपला कुकिंग व्हिडिओ? आवडला का तुम्हा सर्वांना? आजचा हा कुकिंग व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की अशा पद्धतीने सकाळच्या नाश्त्यासाठीच, म्हणजे आपल्या सकाळच्या मॉर्निंग ब्रेकफास्टसाठी हो, या लाल तिखटातीलशेवयांचाउपमा तुम्ही नक्की करून पहा. तुम्ही याचा स्वाद घ्या आणि घरातल्यांना याचा स्वाद घ्यायला द्या आणि मग मला कमेंटमध्ये कळवा की आजचा हा कुकिंग व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. धन्यवाद. Have a good day. भेटूयात आपण अशाच नवीन रेसिपीसोबत नवीन कुकिंग अँड ब्लॉगिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी तब्येतीची काळजी घ्या, मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद. Bye bye.